नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत September 2024 संपूर्ण महिन्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर अरबी समुद्रामध्ये एक जो सायक्लोन स्टॉर्म तयार झाला होता, सायक्लोन स्टॉर्म आता हळूहळू पुढे सरकला आहे, म्हणजे पश्चिमेला सरकला. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जो डिप्रेशन तयार झालं होतं ते डिप्रेशन भारताच्या पृष्ठभागावरती आहे. याचाच प्रभावामुळे राज्यातील Marathwada असेल, vidharbha चा जो बहुतांश भाग असेल, पश्चिम Maharashtra चा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये काल रात्रीपासून मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची सध्या नोंद झालेली आहे. याचबरोबर येणाऱ्या September महिन्यामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये अजून 2 ते 3 कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची दाट शक्यता. हे जे कमी दाब क्षेत्र असेल ते बंगालच्या उपसागरात तयार होऊन त्याचा जो फोरकास्ट ट्रॅक असणार आहे तो फोरकास्ट ट्रॅक मध्य भारतामध्ये राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच vidharbha, Marathwada या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर तो मध्य प्रदेश आणि गुजरात या भागामध्ये सरकण्याची दाट शक्यता आहे. तर या कमी दाब क्षेत्रामुळे September महिन्यामध्ये Maharashtra च्या राज्याच्या संपूर्ण विभागामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. काही विभागामध्ये सामान्यापेक्षा कमी पडेल, मात्र जवळपास 90% Maharashtra मध्ये पाऊस हा सामान्यापेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण IMDचा विचार जर केला तर या चारही महिन्यामध्ये म्हणजेच September, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, डिसेंबर हा जो महिना आहे या चारही महिन्यामध्ये IMD हा तटस्थ भूमिकेमध्ये राहण्याची शक्यता आहे. हा जो तुम्हाला मॅप दिसतोय हा जो लाल कलर आहे हा निगेटिव्ह फेज आहे आणि हा निळा कलर आहे हा पॉझिटिव्हमध्ये. सध्या IMD हा मध्यस्थ आहे आणि येणारे 4 महिने पुढचेही तो तटस्थ भूमिकेमध्ये राहण्याची शक्यता आहे. आपण निनोचा विचार जर केला तर September, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 4 महिन्याचा जर विचार जर केला तर या चारही महिन्यामध्ये ला निनाचा जवळपास येत आहे, मात्र तो मध्यस्थी राहण्याची शक्यता आहे. आपण September महिन्याचा हवामानाचा अंदाज जर पाहिला, सर्वप्रथम vidharbha कडून जर पाहिलं तर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, Nagpur, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती आणि बुलढाणा या संपूर्ण vidharbha मध्ये पावसाचं प्रमाण असेल तर अत्यंत जास्त राहण्याची शक्यता आहे. म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस हा vidharbha मध्ये राहण्याची शक्यता September महिन्यामध्ये आहे. कारण की बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे ते कमी दाबाचं फोरकास्ट मॅप असेल तो शक्यतो करून Marathwada आणि vidharbha मधून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे vidharbha मध्ये September महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण Marathwada चा जर विचार केला तर Marathwada तील क्षेत्र संभाजीनगर असेल, जालना, हिंगोलीचा उत्तर भाग, जालनाचा परभणीचा उत्तर भाग असेल, बीड संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा, लातूर आणि नांदेडचा जो पूर्वेकडील आणि उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही पाऊस हा सामान्यपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. मात्र नांदेडचा आणि परभणीचा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये मात्र पावसाचं प्रमाण असेल ते सामान्यापेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. तसेच बीडमधील पाटोदा, जामखेड, बीड आणि गेवराईचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही पावसाचं प्रमाण असेल ते सामान्यपेक्षा थोडंसं कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र याचबरोबर आपण पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra तील अहमदनगरचा संपूर्ण जिल्हा असेल, पुण्याचा संपूर्ण जिल्हा असेल, साताऱ्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल, याच्यामध्ये पाटण, कराड, सातारा, मेढा, वाई, शिरवळ, याचबरोबर कोरेगाव, वडूज हा भाग असेल. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा शिराळा, वाळवा तालुका असेल, खानापूर, आटपाडी आणि कवठेमहांकाळ, जत पूर्वेकडील भाग आणि पश्चिम भाग, तसेच कोल्हापूर संपूर्ण जिल्हा या भागामध्येही पावसाचं प्रमाण असेल सामान्यपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. मात्र सांगलीतील कवठेमहांकाळ, मिरज, याचबरोबर वाळव्याचा पश्चिम भाग असेल, पूर्वेकडील भाग असेल, तासगाव तालुका या भागामध्ये पाऊस हा सामान्यपेक्षा थोडासा कमी राहण्याची शक्यता आहे. सोलापूरचा जर विचार केला, सोलापूर, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, माळशिरस, माढा, बार्शी, याचबरोबर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर संपूर्ण विभागामध्येही पावसाचं प्रमाण असेल सामान्यपेक्षा जास्त राहील. मात्र 1 ते 2 तालुक्याचा विचार केला, माढा, माळशिरस, करमाळा या भागामध्ये पावसाचं प्रमाण असेल ते सामान्य असेल. तसेच सोलापूर शहर असेल आणि मोहोळ या भागामध्येही पावसाचं जे प्रमाण असेल ते सामान्य स्थितीमध्ये राहण्याची शक्यता आहे. बाकी संपूर्ण तालुका जिल्ह्याचा विचार केला तर सामान्यपेक्षा थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण कोकणचा विचार केला तर कोकणातील संपूर्ण जिल्हे असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई संपूर्ण कोकणामध्ये पावसाचे प्रमाण असेल ते सामान्यपेक्षा जास्तच राहण्याची दाट शक्यता आहे. खानदेशचा विचार जर केला तर खानदेशील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या संपूर्ण खानदेशमध्ये म्हणजे संपूर्ण चारही जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण असेल ते सामान्यपेक्षा जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिकचा जर विचार जर केला तर दिंडोरी आणि पेठ सरगण्याचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे सामान्य स्थितीमध्ये राहण्याची शक्यता आहे. कारण याचबरोबर September महिन्याच्या शेवटी मान्सूनचा परतीचा प्रवास हा सुरू होत असतो. मात्र यंदाच्या वर्षाचा विचार जर केला, यंदाचा हा परतीचा प्रवास हा थोडासा पुढे ढकलण्याची शक्यता आहे. म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्येही राज्यामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. हे होतं संपूर्ण September महिन्याचा हवामानाचा अंदाज. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.